नमस्कार मित्रांनो, OMRAJE PHOTOGRAPHY TECH चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचे निकाल जाहीर होणार आहेत. तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्व सोलापूर जिल्ह्यातील जे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे निकाल आपण आमच्या व्हिडिओच्या चॅनलच्या माध्यमातून आपण लाईव्ह दाखवणार आहोत. तर ज्या ठिकाणी उमेदवार निवडून आलेले आहेत, कुठल्या पक्षाचे आले आहेत आणि विजयी उमेदवाराची संपूर्ण माहिती, पक्षनिहाय स्थिती, मताधिक्य तसेच महत्त्वाच्या राजकीय घडामोडीचा सविस्तर आढावा आम्ही आमच्या चॅनलवर दाखवणार आहोत. कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या, कोणत्या मतदारसंघात कोण विजयी झाले, कुठे चुरशीची लढत झाली आणि कोणत्या ठिकाणी धक्कादायक निकाल समोर येतील याची संपूर्ण माहिती आम्ही आमच्या या चॅनलवर दाखवणार आहोत. तसेच सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण राजकारणावर या निकालाचा परिणाम होणार आहे का नाही याचाही आढावा आम्ही घेतलेला आहे. तसेच ताज्या आणि अचूक निवडणूक अपडेटसाठी स्थानिक बातम्या आणि सरकारी योजना तसेच महत्त्वाच्या घडामोडीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे आज दिवसभरातील सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे निकाल आम्ही आमच्या चॅनलवर लाईव्ह दाखवणार आहोत. त्यासाठी चॅनलचे नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून सर्वात अगोदर सर्व बातम्या माहिती तुमच्यापर्यंत पोचल. धन्यवाद.